टेंभुर्णी police स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक व वेळापूर पोलिसांनी संयुक्त कारवाई करत मोडनिंब येथील राधिका कला केंद्रातील गोळीबार प्रकरणी निखिल बाळू चव्हाण वय सत्तावीस राहणार पणासे वस्ती वेळापूर तालुका माळशिरस व अजय दत्तात्रय सराटे वय पंचवीस राहणार शिक्षक कॉलनी वेळापूर तालुका माळशिरस या दोन आरोपींना अटक करत आरोपींकडून रिव्हॉल्वर जप्त केली असून आज दिनांक सव्वीसला आरोपींना माढा न्यायालयात हजर केले जाणार असल्याची माहिती टेंभुर्णी police ठाण्याचे निरीक्षक दीपक पाटील यांनी दिली. मोडनिंब येथील राधिका कला केंद्रातील गोळीबार प्रकरणी टेंभुर्णी police ठाण्यात विनोद किसन जाधव यांनी फिर्याद दिली असून आरोपीवर खुनी हल्ल्याचा गुन्हा दाखल आहे. या घटनेची पार्श्वभूमी अशी की मोडनिंब येथे किसन कुंडलिक जाधव यांच्या मालकीचे राधिका कला केंद्र आहे. शुक्रवारी रात्री नृत्यांगना हिना मुसळे हिची बारी पार्टी चालू होती. त्यावेळी निखिल चव्हाण व त्याचे दोन मित्र कला केंद्रावर आले. तिथे आरोपींनी वादविवाद केला. त्यावेळी फिर्यादीने वादविवाद घालू नका, आमचे नुकसान होत आहे असे म्हणताच निखिल चव्हाण यांनी रिव्हॉल्वर काढून ठार मारण्याच्या उद्देशाने फिर्यादीवर रोखून धरली होती. त्यावेळी रूममधील कोणीतरी नृत्यांगनेने हात धरल्याने रिव्हॉल्वरमधून गोळी सुटून ती गोळी रूममधील छताला लागली. यातून फिर्यादी विनोद जाधव सुदैवाने बचावले. यावेळी गोळीबाराचा आवाज झाल्याने कलाकेंद्रात पाहण्यासाठी आलेल्या लोकांमध्ये व कलाकेंद्रातील कलाकारांमध्ये घाबरटीचे वातावरण पसरले होते. त्यानंतर निखिल चव्हाणने हातातील रिव्हॉल्वर हवेत धरत मोठमोठ्याने आरडाओरड करत तिथून कारमधून निघून गेला होता. या प्रकरणी टेंभुर्णी police ठाण्याचे उपनिरीक्षक संदेश चंदन शिवे यांच्या नेतृत्वाखाली police पथक, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक व वेळापूर पोलिसांनी कारवाई करत निखिल चव्हाण व अजय सराटे या आरोपींना जेरबंद केले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.